मी दिलीप अप्पासाहेब चौगुले पाटील सोनीकर चॅनलवर आपल्या सर्वांचे, जगभरातील सर्व शेतकऱ्यांचे, भारतातील, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आता मे महिन्यामध्ये आपल्याला द्राक्ष बागेंना टेम्परेचर मिळालं नसल्यामुळं आपण आपली काडी व्यवस्थित तयार करू शकलो नाही, तयार झाली नाही. त्यामुळं आपण येणाऱ्या जूनमध्ये उन्हाची ऊन जर मिळालं आपल्याला तर त्या दृष्टीनं आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर काडी व्यवस्थापनाचे प्रयत्न करणे फार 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 गरजेचे आहे. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावे. दावणी मिल्डूची, बुरीची औषधं औषधे वापरावीत, <clears throat> कीटकनाशकाचा वापर करावा, संजीवकाचा वापर करावा. जी काही गोष्ट आपल्याला शक्य आहे आणि तुमच्या अनुभवातून तुम्हाला चांगले रिझल्ट वाटतात ती गोष्ट, ते औषध मारण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि शक्यतो स्टँडर्ड कंपनीची औषधं Bayer, B S F, Tata Rallis आणि सिजेंटा कंपनीची औषधं आपण वापरावीत. ब्रँडेड कंपनीची औषधं वापरावी, कारण आपल्याला वेळ, पैसा वेस्ट जाणार नाही, आपली काडी चांगली तयार होईल. आणि काडी तयार करणे पुढचा माल येण्यासाठी अत्यंत फार गरजेचं आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्याचबरोबर आपल्या शेताचे खतांचे सुद्धा नियोजन व्यवस्थित पद्धतीने केलं पाहिजे आणि पाण्याचं सुद्धा नियोजन केलं पाहिजे. आपण प्रयत्न करावेत. त्या दृष्टीने आपण सर्वांनी जीवतोड मेहनत मेहनत करून आपली पुन्हा एक काडी व्यवस्थापन करावे अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.